नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. ओल्या मिरचीचा आपण हा ठेचा तयार करणार आहोत. तर त्यासाठी साहित्य बघित बघा, ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. शक्यतो आपण ओल्या मिरच्या वा काढून टाकतो, वापरत नाही, आणि पण त्याचा ठेचा खूप छान होतो. त्यासाठी साहित्य हिंग घेतलेलं आहे चमच्याभर, जिरे एक चमचा, दोन लिंब, अर्धा चमचा हळद, मोहरी, जिरे, मीठ चवीनुसार, लसूण पाच सहा पाकळ्या, एक चमचा तेल घ्यायचं आहे कढईमध्ये. प्रथम आपण ह्या मिरच्या आपण लालबुंद पिकलेल्या बघू शकता किती छान आहेत आणि ताज्या ताज्या आहेत, देठं काढून घेतलेली आहेत. तेलामध्ये आपण ह्या चांगल्या परतून घ्यायच्या आहे छान, खूप अशा परतून घ्यायच्या आहेत चांगल्या, म्हणजे त्यातला तिखटपणा आणि ओलसरपणाही कमी होतो. लसूण घालायचा आहे, ल लसूण पण आपण त्यात परतून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान अशा परतल्या आहेत आणि कलर पण छान आलेला आहे. लसूण पण परतून घ्यायचा आहे. एक पाच सात मिनिटं लागतात मिरच्या परतायला. हलवत राहायचे सारखं, त्यात उडतात अशा फुटतात, त्यामुळे सारखं हलवत राहायचं. मिरच्या परतून झालेल्या आहेत आपल्या, थंड होऊ द्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर आपण त्यांना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. लसूण तेलावर परतलेली मिरची थंड होऊन झालेली आहे. एक चमचा भरून जिरे घालायचे आहेत. हिंग घालायचं, खडा मीठ घातलं तरी चालतं. मेथी एक अर्धा चमचा, हळद, दोन लिंबाचा रस. यात अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. लिंबाचा रस हा प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतो आणि आंबट गोड तिखट अशी चव खूप छान लागते लिंबामुळे. आणि त्यात आपण एक चमचा साखर घातलेली आहे.
हे बघा, असं वाटून घ्यायचं आहे. अजिबात पाणी घालायचं नाही, पाण्याचा अंश नाही अजिबात, त्यामुळे हे जास्त दिवस टिकते. म्हटलं तर वर्षभर सुद्धा छान टिकतो हा मसाला. रंग पण खूप छान आलेला आहे आणि नॅचरल आहे, कुठलाही कलर नाही, त्यामुळे खाण्याला अतिशय खूप खूप चविष्ट आहे. तोंडाला अगदी चव येणारा आहे आणि वर्षभर टिकतो. मुख्य म्हणजे तेल जास्त घालायचे कढईमध्ये आणि मिक्सरमध्ये बारीक केलेला हा लाल मिरचीचा रगडा परतून घ्यायचा आहे. त्यामुळे एक खमंग अशी चव लागते आणि छान असं परतून परतून घ्यायचं आहे. बघू शकता, बघू किती छान असं वास पण छान येतोय आणि आपण त्यात अजिबात पाणी वापरलेलं नाही. एक पाच सात मिनिटं चांगला परतू द्यायचा, तेल सुटेपर्यंत चांगला खमंग असा परतून घ्यायचा आहे. खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपल्या मिरच्या आणलेल्या पिकतात आणि त्या आपण तशाच मग बाजूला ठेवतो किंवा मग काढून टाकतो, पण त्याचा असा वापर करा. खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बघू शकता किती छान असा फ्राय झालेला आहे. आंबट गोड तिखट चवीचा हा लाल मिरचीचा ठेचा खूपच चविष्ट आणि टेस्टी टेस्टी आहे, नक्की करून बघा. कलर पण छान आलेला आहे आणि मुख्य म्हणजे वर्षभर टिकतो, केव्हाही कधीही तुम्ही खाऊ शकता. दिसतोय किती छान बघा, अगदी लालबुंद छान नॅचरल कलर आलेला आहे.